मी नवीन फ्लॅटमध्ये गेली का? तुमच्या प्रश्नाचं उत्तर. इथं सकाळ झालेली आहे आणि आणि आमची सम्मा पित आहे दूध. तिची आईसोबत लय नखरे करते. ही सम्मा कोण आहे? तर ही सायलीची छोटी मुलगी आहे. आई मुंबईवरून आली होती आणि आज आम्हाला दिवाळी साजरी करण्यासाठी माझ्या गावी जायचं होतं, कारण आई हट्टालाच पेटली होती की मला माझ्या गावी जाऊनच दिवाळी साजरी करायची आहे. माझं तर अजिबात मन नव्हतं, कारण माझं तिथल्या लोकांनी एवढं मन दुखावलेलं आहे की त्या घरात पाय टाकायची सुद्धा माझी इच्छा होत नाही. परंतु आईच्या हट्टापुढे मी काही करू शकले नाही. आणि शेवटी जशी कशी माझे प्रमोशन व्हिडिओ आटपून, सर्व काही आटपून घराला पोछा वगैरे मारला आणि स्वामींना म्हटलं, हे तुमचंच घर आहे, तुमच्या घरात तुम्ही राहा, आम्ही येतो दिवाळी करून. निघताना दिवा लावला, त्यासोबतच सिलेंडर बंद आहे की नाही, श- खिडकी पडदे सर्व लावून घेतलेलं आहे आणि आता निघालेला आहो गावी जाण्यासाठी. कितीही मन कोणी खराब करू द्या, परंतु आपल्या हक्काच्या घरी जाण्याची ओढ काही वेगळीच असते. स्वरा स्वराज आई खूप हॅप्पी होती. आता बघूया गावाला गेल्यानंतर वादविवाद होतो का. आणि स्वामींना एकच प्रार्थना करत होती की घरी जाईपर्यंत आणि तिकडून येईपर्यंत अजिबात भांडण वगैरे होऊ नको. तर आईची स्माईल तुम्ही बघितलीच आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओला लाईक.